नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मगच्या येणाऱ्या भागात काय घडणार आहे ते पाहूया. त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अर्जुन म्हणतो की सायलीला मला तुमच्याशी काहीतरी महत्त्वाचं बोलायचं आहे. मग सायली खूप खुश होते. काहीतरी महत्त्वाचं बोलायचं आहे असं अर्जुन म्हटल्यावर सायली खूप खुश होते. हां बोला ना असं ती म्हणते. मग अर्जुन म्हणतो मला खूप काही दिवस तुमच्यामुळे त्रास होत आहे. सायली म्हणते हां मला ते कळते, तुम्हाला खूप त्रास होते, कोणत्या तरी गोष्टीचा त्रास होते मला कळते, पण नेमका कोणत्या गोष्टीचा हा माहीत नाही आहे. अर्जुन म्हणतो हां तेच सांगतो, तुम्ही जे काही हे माझी फॅमिलीची जास्त काळजी करत आहात ना, माझी जास्त काळजी करत आहेत ना, ते करू नका, मला ते आवडणार नाही आहे. तुम्ही ह्या घरात परमनंट नाही आहे, तुम्ही ह्या घरात परमनंट नाही आहे, त्यामुळे काळजी करू नका असं अर्जुन म्हणतो. असं म्हणल्यावर सायलीला खूप वाईट वाटतं. सायली म्हणते की का सर, कशामुळे, मग म्हणजे काय झालं आहे असं सायली म्हणत असते. अर्जुन म्हणतो की तुम्ही ना हे माझ्या घरच्यांची जास्त काळजी करत जाऊ नका, म्हणजे तुम्हाला जास्त त्रास होईल असं म्हणतो. मग सायलीला खूप वाईट वाटत असतं. असं म्हटल्यावर म्हणजे पुढं त्रास होईल म्हणजे हे बघा आपलं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज संपत आलेलं आहे, एकतर आपलं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज झालेलं आहे, आपण खरं नवरा बायको नाही आहेत हे म्हटल्यावर सायलीला अजूनच खूप त्रास होत असतो, कारण ती अर्जुनवर खूप प्रेम करत असते, अर्जुनसुद्धा तिच्यावर खूप प्रेम करत असतो. मग दोघांना पण त्रास होतो. अर्जुनसुद्धा मुद्दाम करत नसतो, सायली निघून जाऊ नये असं त्यासाठी तो करत असतो. आणि इकडे प्रिया त्या बाईला पैसे देत असते, म्हणत असते की तू त्या ऑफिसमधले सगळे कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे फाईल माझ्यापर्यंत आणून दे. मग ती म्हणते, गोरेबाई म्हणते की कोणता फाईल नेमका सांगा ना, मग मी तो आणून देईल तुम्हाला. मग प्रिया म्हणते तुम्ही जास्त नाटक करू नका, मी जेवढं सांगते तेवढं काम करा, त्या मोबदल्यात तुम्हाला पैसे मिळणार आहेत, जेवढं मी काम सांगेन तेवढंच करा तुम्ही असं प्रिया म्हणते. मग गोरेबाई हो हो मी आणून देते, मग आत्ता थोडे पैसे द्याल का असं ती प्रियाला म्हणते. हो मिळेल, काम झालं की तुम्हाला सगळे पैसे मिळतील असं प्रिया म्हणते. मग प्रियाला ते फाईल आणून देण्याचा प्रयत्न करत असते गोरेबाई. मग प्रिया म्हणते की आत्ता बघ मी सगळ्यांची कशी मस्ती जिरवते, मी तर अर्जुनची बायको होणारच असं प्रिया मनातल्या मनात म्हणत असते. मग इकडे ही आलेली असते, कुसुमताई आलेली असते सायलीला भेटायला, कारण सायलीने तिला मेसेज केलेला असतो, येऊ का मी आत असं कुसुमताई म्हणते. मग कल्पना पेपर वाचतच बसलेली असते. कुसुमताई या ना, तुम्ही कसे काय आलात? म्हणजे सायलीला खूप दिवस भेटले नाही ना, सायलीची खूप आठवण येत होते, सायलीनं बोलवलेलं आहे म्हणून मी आलेले आहे. कुसुम विचारते की सायली कुठं आहे, वर आहे का? अच्छा मी वर जाते. नाही नाही बसा ना, सायली येईल खाली. नाही मी तिला वर भेटून येते असं म्हणून कुसुमताई वरच जाते. मग तिथं सायली रडत बसलेली असते, कारण तिला अर्जुनवर खूप प्रेम असतं. अर्जुनने तिला म्हणजे नकार दिल्यासारखं बोलून निघून गेलेला असतो. म्हणजे तिची खूप चिडचिड करत असतो. मग बोलत असतो की सायली, अगं ए सायली, काय झालं आहे? मग कुसुम येऊन म्हणते. मग ती दोघे मिठीच मारतात. मग सायलीला काय रडू आवरत नाही, ती कुसुमला मिठीच मारते, म्हणते की कुसुम ते मी खूप मोठी चूक केलेली आहे गं, जी गोष्ट घडू नये माझ्या हातून तीच गोष्ट घडून गेलेली आहे. मग कुसुम, अगं काय झालं आहे सायली, नीट सांग ना, असं कुसुम म्हणत असते. मग सायली रडतच असते. मग तितक्यात ती चिठ्ठी लिहिलेली कुसुमने वाचते. प्रिय आहो असं काहीतरी चिठ्ठीत सायलीने लिहिलेलं असतं. मग ती अर्जुनसाठी चिठ्ठी लिहिलेली असते. मग ते कुसुम बघून आश्चर्यच होते. मग सायली कुसुमला सांगते तितक्यात, हो हो कुसुमताई, मी सरांच्या प्रेमात पडलेले आहे. म्हणजे बघ ना, ते मी कोणत्या घरातून आले, म्हणजे या मुलीला आई वडील नाहीत, अशा मुलीला कसं प्रेम करतील अर्जुन सर? ते हिरा आहेत हिरा, आणि माझ्यासारख्या मुलीवर प्रेम करतील ते शक्यच नाही. पण मी मात्र एकतर्फी प्रेम करून बसले ग कुसुमताई, असं कुसुमला सायली सांगत असते. खूप रडत असते. मग कुसुम पण म्हणते, मला माहीतच होतं, जी गोष्ट घडू नये तू तीच गोष्ट करून बसलेस, मला आजपर्यंत तीच भीती होती आणि तू तेच करून बसले सायली. अगं चल तू माझ्यासोबत, म्हणजे तुला काही वाटणार नाही, विसरून जाशील तू, चल. मग सायली म्हणते की अगं कशी येणार मी, कसं सांगू आईंना ते, मी सांगेन तुझ्या सासूबाईंना मी माहेरपणाला घेऊन चालली आहे, असं घेऊन जाईन मी तुम्हाला. नाही गं कुसुमताई, मी सावरेन स्वतःला, मी मन घट्ट करेन मी, त्यांना मात्र माझ्यावर प्रेम नसेल पण माझं खूप प्रेम आहे सरांवर. अगं सायली चल तू, मी सांगेन तुझ्या सासूबाईला म्हणून कुसुम म्हणत असते. पण सायली नकार देते. इकडे अर्जुनसुद्धा सायलीच्या प्रेमात खूप वेडा झालेला असतो. त्यालासुद्धा सायलीबद्दल खूप वाईट वाटत असतं. मला माफ करा माय सायली, मीच तुमच्या प्रेमात पडलेलो आहे, तुमच्या मनात माझ्याबद्दल काहीही नाही आहे, मी जाणून घेण्याआधीच मी तुमच्या प्रेमात पडलेलो आहे, असं अर्जुन खूप रडत असतो. मग इकडं कुसुम काही ऐकत नसते. अगं चल सायली म्हणत असते. सायली नाही कुसुमताई, मी मन घट्ट करून राहीन, म्हणजे त्यांच्या जवळपास जाणार नाही आहे, मी लांबच राहीन, तू काही काळजी करू नकोस, मी त्यांच्या आजूबाजूलासुद्धा देखील जाणार नाही आहे, मी विसरून जाईन, असं म्हणून रडत असते, सांगत असते. कुसुमलासुद्धा हे ऐकून खूप वाईट वाटत असतं. आता ह्याचा सोक्ष मोक्षच करायला पाहिजे, म्हणजे तू अर्जुनच्या मनातून जाणून घेतली नाही आहेस का? ती म्हणते की नाही गं, त्यांच्या मनात काहीही नाही आहे, मी त्यांच्या स्वभावावरूनच कळतं त्यांच्या मनात माझ्याबद्दल काहीही प्रेम नाही असं म्हटल्यावर कुसुमलासुद्धा खूप वाईट वाटत असतं. मग तितक्यात कल्पना येते, काय गं कोणाचं प्रेम नाही आहे असं म्हटल्यावर दोघांना पण धक्का बसतो, एक ऐकलं की काय असं वाटत असतं. मग तितक्यात कुसुमताई म्हणते, मधुभाऊंचं प्रेमच नाही आहे ना आमच्यावर, म्हणजे प्रेम मिळत नाही आहे ना मधुभाऊंचं, हे बोलत होतो आम्ही, म्हणून सायली रडत आहे अगं अशी का करत आहेस? अर्जुन आहे ना, अर्जुन सोडवेल मधुभाऊंना. तुम्ही दोघं किती प्रयत्न करत आहात ना, मग नक्की सुटेल मधुभाऊ म्हणून विषय टाळतात. मग कुसुम म्हणते की काळजी घ्या आमच्या सायलीची, ती हळवी आहे जरा. हो नक्की काळजी घेईन, तिचा नवरा कसला आहे, किती काळजी घेईल तिचा, खूप चांगला आहे तो अर्जुन. ते हे प्रेम काय आहे ना हे दोघांकडं बघून शिकावं सगळ्यांनी असं म्हटल्यावर दोघे एकमेकांकडं बघतात. मग ती म्हणते की मी निघते हां आता, मग मी सायलीला परत तोच तोच विषय काढल्यावर तिला खूप त्रास होईल म्हणून निघून जाते. मग निघते म्हणून बायका सायली काळजी घे म्हणून कुसुम निघते आणि इकडं सायली मात्र असते. मग तितक्यात अर्जुन सायली निघून जाते. अर्जुनच्या ऑफिसमध्ये कुसुम गेलेली असते. मग त्याला जाब विचारण्यासाठी अर्जुनकडून ती एक वचन घेते की माझ्या सायलीला दुःख होणार नाही असे तुम्ही वागायचं आहे. मला अर्जुन घाबरतो. असेच मालिकेचे अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.